नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा, भीमशक्तीच्या वतीने जोडो मारो आंदोलन. परभणी. संविधानिक मार्गाने काम करणाऱ्या शिवशाहू फुले आंबेडकरवादी पुरोगामी डाव्या यांना संपवणारे आणि सर्वसामान्यांचे हक्क हिरावून घेणारे म्हणजेच व्यक्तीचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी आणणारा हा कायदा असून एकेकाळी इंग्रजांनी देखील हा कायदा लागू केला होता. तोच कायदा राज्यात लागू करणे म्हणजे संविधानाला विरोध व अघोषित आणीबाणी लागू करणे होय. सदरील कायद्यामुळे सरकारला जाब विचारण्यासाठी लोकशाही मार्गाने करण्यात येणारे मोर्चे आंदोलन करणाऱ्या डाव्या व आंबेडकरवादी संघटनावर बंदी आणणे, सरकारच्या विरोधातच नव्हे तर प्रशासनाच्या विरोधात देखील जाब विचारला तर नक्षलवादी ठरवणे अशा प्रकारचे कारवाया या आणणे, सरकारच्या विरोधातच नव्हे तर प्रशासन विरोधात देखील जाब विचारला तर नक्षलवादी ठरवणे अशा प्रकारच्या कारवाया या कायद्याअंतर्गत करण्यात येणार आहेत. परंतु या कायद्यातून उजव्या संघटनालाच बगल का देण्यात आली? म्हणजे जाणून बुजून डाव्या व आंबेडकरवादी संघटनाच संपवण्याचे षडयंत्र या कायद्याअंतर्गत करण्यात आले आहे. त्यामुळे संविधानाने दिलेले अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणारे हे विधेयक या दंडशाही दडपशाही सरकारने तात्काळ रद्द करावे. तसेच सभागृहामध्ये नांदेड व परभणीतील न्याय मागणाऱ्या आंदोलनकर्त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणणाऱ्या हेमंत पाटलावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर भारत देशाचा ध्वज नाकारणारा, बहुजन समाजातील पोराचे डोळे भडकवून बहुजन महापुरुषांचा अपमान करणाऱ्या संभाजी कुलकर्णी उर्फ भिडे व भारतीय घटनाकाराबद्दल अपशब्द वापरणाऱ्या स्वामी आनंद स्वरूप यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर जन आंदोलन उभारण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन ईमेलमार्फत माननीय गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना देण्यात आले आहे. सदरील निवेदनावर भीमशक्तीचे मराठवाडा महासचिव प्राध्यापक प्रवीण कनकुटे, जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, सुहास पंडित, नितीन सावंत सोबत बबन वावळे, दीपक कनकुटे, संजय वावळे, राजू खरात, बालाजी धुळे, किरण साळवे, संजू घुले, विशाल खिल्लारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आजच्या कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं भारताला कारगिलमध्ये विजय मिळवून देणाऱ्या सर्व शूरवीरांना त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि जे शहीद झाले त्यांना आम्ही आज अभिवादन करतो. आजच्या या 26 जुलै या दिवशी भीमशक्ती संघटनेच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये सामाजिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व या तुकार प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
जनसुरक्षा कायदा हा या महाराष्ट्रातील आंबेडकरवादी विचारांना खेचणारा, यांना नेस्तनाबूत करणारा कायदा असून जनसुरक्षा कायद्यामध्ये फक्त डाव्या संघटनांचा समावेश करून आंबेडकरवादा विचार हा मारण्याचा प्रयत्न केला जात आहे, आंबेडकरवादी संघटना संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु त्याचबरोबर ज्यांना आपण उजव्या संघटना म्हणतो त्यामध्ये बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, शिवधर्म प्रतिष्ठान असेल किंवा अशा अनेक करणी सेनासारख्या संघटना असतील, या संघटनांना देखील या कायद्याच्या कचाट्यामध्ये आज ना उद्या आपल्याला घ्यावं लागेल. मुळात हा कायदा चुकीचा आहे. या देशामध्ये आणीबाणी लागू करण्यासाठी आणि सरकारची हुकुमशाही चालवण्यासाठी हा कायदा असून या कायद्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही आज पूर्णपणे निषेध करतो. तसेच संभाजी भिडे सारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये जे जातीय विष पेरण्याचं काम करतो आणि दुसऱ्याची संघटना एकेरी नावानं, संभाजी या नावानं आहे म्हणून त्यांना मारहाण करतो, परंतु स्वतः देखील संभाजीच नाव धारण करतो, एकेरीच नाव धारण करतो. अशा या संभाजी भिडे याचा देखील किंवा मनोहर कुलकर्णी याचा देखील आपण आज या ठिकाणी जोडे मारून निषेध करत आहोत. तसेच या ठिकाणी जे जे असे आंबेडकरवादाच्या विरोधामध्ये वक्तव्य करणारे हेमंत पाटील असतील किंवा हे स्वामी महाराज असतील, यांचा देखील भीमशक्ती संघटनेने आज जोडे मारून निषेध व्यक्त केलेला आहे.
स्वामी आनंद
सर्व भीमशक्ती पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनात सामील होऊन आजचं आंदोलन यशस्वी केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.